Beed citizen live update.
कडा येथील महेश सहकारी साखर कारखाना हा या भागातील शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, त्याची ओळख आहे. त्यामुळे या कारखान्याचा परवाना पुनर्स्थापित करून त्याला वाचवावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, महेश सहकारी साखर कारखाना लिमिटेड कडा तालुका आष्टी यांची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली असून कारखान्याने आतापर्यंत पंचवीस यशस्वी गळीत हंगाम केलेले आहेत. या सहकारी साखर कारखान्याचे सुमारे पंधरा हजार पाचशे शेतकरी सभासद आहेत. तसेच जवळपास सहाशे कर्मचारी कार्यरत आहेत. महेश सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र बीड जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा व शिरूर काष्टी हे तालुके आहेत. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड, कर्जत, अहिल्यानगर तसेच धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका असे एकूण सात तालुक्यातील चारशे तीस गावांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे कारखाना व्यवस्थापनाने देखील केंद्र सरकारच्या संबंधित विभागाकडे यावेळी वेळोवेळी लेख लेखो व समक्ष जाऊन पाठपुरावा केलेला आहे. तसेच माननीय साखर आयुक्त, साखर आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे अनेक वेळा लेखी व समक्ष जाऊन पाठपुरावा केलेला आहे. परंतु कारखान्याचे लायसन्स परत देणे याबाबत कसलीही राज्य व केंद्र सरकारकडून कार्यवाही झालेली नाही. सद्य परिस्थितीमध्ये महेश सहकारी साखर कारखाना लिमिटेड कडाच्या परिक्षेत्रामध्ये पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंत एकही खाजगी किंवा सरकारी साखर कारखाना सुरू नाही व ऊसाचे उत्पादक मोठ्या प्रमाणात असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा विचार करून व सहकारी तत्वावरील साखर कारखाना असल्याने या धरणे आंदोलनाची दखल घेऊन आपण राज्य सरकारच्या वतीने माननीय साखर आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे व केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार व अन्न व वितरण मंत्रालय, भारत सरकार, नई दिल्ली यांना कारखान्याचा परवाना पुनर्जीवित करण्यासाठी शिफारस द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.